माळ आहे त्याला येईल त्या दहा तारखेला त्याला वीस वीस हजार रुपये मिळणार आहेत. किती हजार? वीस वीस हजार. जा पंढरपूरला घाल माळ, जा पंढरपूरला घाल माळ. का बर? पैसे मिळणार आहेत म्हणून. आणि आली तारीख आली जवळ, कलेक्टरची गाडी गावात आली, पीए खाली उतरला, सगळे लोक पळत कलेक्टरच्या गाडीपाशी. का बर? म्हणा की वीस वीस हजार रुपये मिळणार आहेत. आणि तो कलेक्टरचा पीए खाली उतरला आणि तो पीए म्हणला, गावकऱ्यानो, आपल्या कलेक्टर साहेबांनी जो जी आर काढला होता, ज्याच्या गळ्यामध्ये माळ आहेत त्याला वीस वीस हजार रुपये मिळणार आहेत, पण काही तांत्रिक अडचणीमुळं हा जी आर कॅन्सल झाला आहे. आता नवीन जी आर निघालाय, ज्याच्या गळ्यामध्ये माळ आहेत त्यांना पैसे नाहीत मिळणार, ज्यांच्या गळ्यामध्ये माळ आहेत त्यांना पुलाखाली पुरायचा आहे. तटातट लोकांनी माळा तोडल्या, तटातट. पण जी प्युअर माळकरी होती ती काय म्हणली माहिती आहे? देह जावा आत्मा राहो पांडुरंगी, मेलो तरी चालेल पण गळ्यामधली माळ काढणार नाही. कलेक्टर म्हणला, थांबा, किती माळकरी राहिली ती? तिघ चौघ जण. कलेक्टर म्हणला, ह्या चौघांना पन्नास पन्नास हजार रुपये देऊन टाका. अख्खं गाव बोंबलत बसलं. कळायला लागले. त्याच्यामुळे मार्क माळकरी असावा, चांगला असावा. लागून या पाया बिनवितो तुम्हाला करेटाळे बोला मुख्य नाम. तुकोबारे दुसऱ्या चरणामध्ये म्हणतात, विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा, हा सुख सोहळा स्वर्गी नाही. एकदा सर्वांनी दोन्ही हात वर करा, सर्वांनी दोन्ही हात वर करा आणि सर्वांनी प्रेमाने पांडुरंगाचं नाव घेत सर्वांनी भजन करा. विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, रखुमाई,
जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
रखुमाई.
हो थांबा थांबा थांबा, टाळी वाजवा, टाळी जोरात, टाळी जोरात. हो टाळ, हो मृदंग, हो टाळी, हो टाळ मृदंग, टाळी टाळ मृदंग, टाळी टाळ मृदंग. वा, विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा, हा सुख सोहळा स्वर्गी नाही. अतिशय सुंदर नियोजन केले. आजचं कीर्तन करत असताना मला असं वाटत नाही की मी मात्रेवाडीमध्ये कीर्तन करतोय, तर आजचं कीर्तन करत असताना मला असं वाटतंय की मी साक्षात पांडुरंगाच्या रावळामध्ये कीर्तन करतोय. एवढा सुंदर नियोजन केलं. बरं, तुम्हाला आळस नाही ना आला? आळस नाही ना आला? बोटवर करा बरं, सगळ्यांनी बोटवर करा. ज्याला वाटतं माझं कीर्तन लवकर थांबावं, नाही ना? मग तुम्हाला आळस आला नाही म्हणताना आपलं कीर्तन पहाटेच्या चार वाजेपर्यंत चालू द्या.
चालू द्या, नको दररोज दोन दोन कीर्तन आहे ते राहू द्या. बघ ऐका, झालं थोड्या वेळामध्ये थांबायचं आहे. विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळोवेळा. आणि हा सुख सोहळा स्वर्गीय नाही, म्हणून स्वर्गीच्या अमर इच्छिता ती देवा आणि मृत्यूलोकी व्हावा जन्मा.
जन्म
काय या मृत्यूलोकामध्ये महाराज म्हणतात, जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते मृत्यूलोकामध्ये पंढरपूर आहे.
पंढरपूर.
म्हणून पंढरीशी जारे आल्यानो संसारा आणि दिनाचा सोयरा, तिथं पांडुरंग आहे.
पांडुरंग.
ऐका पंढरपुराची काय ताकद आहे. आणि कीर्तनकार सुद्धा पंढरपूरच्या मातीतला आहे. ऐका पंढरपुराची काय ताकद आहे. तुम्हाला सर्वांना वाराणसी माहिती आहे? वाराणसी, काशी, काशी. काय काय लोक काशी करते ती, काय करते ती?
काशी.
काशी करते ती. काय करते ती? काशी करते ती. काय करते ती? काशी करते ती. आणि काशी करून आली की अख्ख्या गावाला सांगतात, हे मी काशी केली. कशाला सांगतो काशी केली म्हणून? ऐका, वाराणसी म्हणजे काशी. वाराणसीला एक महिना राहिलेल्याचं पुण्य, गोदावरीला एक दिवस मुक्काम केलेल्याचं पुण्य, आणि मी पंढरपूरला चाललोय असं म्हणून नुसतं पाय ठेवल्याचं पुण्य सारखंच आहे. तुम्हाला माझं बोलणं खोटं वाटतंय? पुरावा दाखवू का? पुरावा. आणि कसं आहे माहिती आहे का, कीर्तनकाराजवळ पुरावा असावा. काय असावा? अहो काय असावा? पुरावा असावा. आणि ज्या कीर्तनकाराजवळ पुरावा नाही त्या कीर्तनकारला जिता पुरावा. पण पुरावा असताना का पुरावा, कशाला उरावा, घ्या पुरावा. महाराज म्हणतात ना, वाराणसी एक मासा, गोदावरी एक दिवसा, आणि पंढरी पाऊल पडियसा ऐसा ठसा नामाचा. असा आपलं पंढरपूर आहे. आता ऐका पंढरपुराची ताकद. चंद्र पंढरपुरामध्ये एक नदी आहे, त्या नदीचं नाव काय?
चंद्रभागा.
चंद्रभागा आहे का नाही नदी? ऐका, चंद्रभागेच्या नदीच्या किनारी जावा किंवा वरती पुलावरती जा, वरनं उडी तेवढी टाकू नका, डोळे भरून चंद्रभागा बघा. आणि एकदा डोळे बघून भरून जर पंढर जर तुम्ही चंद्रभागा बघितले तर जगामध्ये जेवढी तीर्थ आहेत त्या सगळ्या तीर्थाच्या दर्शनाचं पुण्य चंद्रभागा डोळ्यानं बघितल्याच्या नंतर तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. महाराज म्हणतात ना, अवघीच तीर्थे घडती एक वेळा आणि चंद्रभागा डोळा.
देखलिया.
असा आपली चंद्रभागा आहे. परत ऐका, लोक पवित्र होण्यासाठी नद्यामध्ये स्नान करतात. गंगा नदी म्हणा, यमुना म्हणा, लोक स्नान करतात. पण त्या नद्या पवित्र होण्यासाठी आपल्या चंद्रभागेमध्ये स्नान करतात. तुम्हाला माझं बोलणं खोटं वाटतंय? महाराज म्हणतात ना, शंकर सांगे ऋषी जवळी, सकळ तीर्थे मध्यांग काळी, येती पुंडलिका जवळी आणि करीती आंघोळ वंदिती चरण. अशी आपली चंद्रभागा आहे. म्हणून वारकऱ्यांचा नियम आहे, वारकरी मंडळी, चंद्रभागे स्नान आणि विधितो हरिकथा. ऐका परत चंद्रभागेची ताकद.
ही आपली चंद्रभागेची ताकद आहे. चला, चंद्रभागेमध्ये एक मंदिर आहे, ते मंदिर कोणाचं आहे? मसोबाचं आहे. मसोबाचं कोणाचं आहे?
पुंडलिका पुंडलिकाचं
मसोबाचं आहे काय? कोणाचं आहे? पुंडलिकाचं. ऐका, पुंडलिकाचं दर्शन घ्या. सोपान काका कुठं आले? सासवडला. निवृत्तीनाथ त्र्यंबकेश्वरला, माऊली आळंदीला, तुकोबाराय देहूला, दामाजी पंत मंगळवेड्याला. आता ऐका, जावा आणि पुंडलिकाचं दर्शन घ्या. आणि जर तुम्ही पुंडलिकाचं दर्शन घेतलं तर महाराज म्हणतात सगळ्या तीर्था सगळ्या संतांच्या दर्शनाचं पुण्य फक्त आणि फक्त पुंडलिकाचं दर्शन घेतल्याच्या नंतर तुम्हाला मिळून जाईल. महाराज म्हणतात ना, अवघ्या संता एक वेळ भेटी आणि पुंडलिक दृष्टी देखली या. आणि जर पांडुरंगाला बघितलं तर तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे जन्मा आल्याचे सार्थक आणि विठ्ठलची एक असा आपलं पंढरपूर आहे.
देखलिया.
म्हणून महाराज म्हणतात विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळ वेळा आणि हा सुख सोहळा, हा सुख सोहळा स्वर्गामध्ये सुद्धा नाही. म्हणून काय म्हणा, विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळ वेळा, हा सुख सोहळा स्वर्गी नाही. मग चालते तुकोबाराय विठ्ठल विठ्ठल आम्ही म्हणतो, काय अडचण नाही. पण तुकोबाराय विठ्ठल विठ्ठल म्हणावं, पण तुकोबाराय दुसरं काय त्या देवाचं नाव घेऊ रे. ते तुकोबाराय तिसऱ्या चरणामध्ये म्हणतात कृष्ण विष्णू हरी गोविंद गोपाळ मार्ग हा प्रांजळ वैकुंठीचा. तुकोबाराय म्हणतात कृष्ण म्हणा, विष्णू म्हणा, हरी म्हणा, गोविंद म्हणा, गोपाळ म्हणा, पण मार्ग कुठला आहे? मार्ग हा प्रांजळ वैकुंठीचा. मग चालते तुकोबाराय देवाचं नाव घेतो, काय अडचण नाही. पण तुकोबाराय देवाचं नाव घेण्यामध्ये काय जात पाताचा काय अधिकार? तुकोबाराय चौथ्या चरणामध्ये म्हणतात सकळांस येते आहे अधिकार कलियुगी उद्धार हरीच्या नामे. महाराज म्हणतात प्रत्येकाला हिता अधिकार आहे. त्याच्यामुळं यारे यारे लहान थोर याती भलती किंवा खट नट यारे शुद्ध होनी जा रे.
करती नारी नर जावे.
म्हणून महाराज म्हणतात सकळांचे येते अधिकारी कलियुगी उद्धार हरीच्या नामे. आणि तुकोबाराय देवाचं नाव का घ्यावं? तुकोबाराय शेवट चरणामध्ये म्हणतात तुका म्हणे नामा पाशी चार मुक्ती ऐसे भोवता ग्रंथी बोलले. तुकोबाराय म्हणतात देवाच्या नामापाशी चार मुक्ती असतात, म्हणून काय करा, देवाचं नाव घ्या. करावी तातडी परमार्थाची, तातडीनं परमार्थ करा. का तातडीनं परमार्थ करा याचं कारण